तो चलिए शुरू करते हैं।
पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो।
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत numerical on unit two electromagnetism B double E. तर बघा, इम्पॉर्टंट फॉर्म्युले. फर्स्ट काय आहे आपल्याला सेल्फ इंडक्टन्स, त्यानंतर म्युच्युअल इंडक्टन्स कॅल्क्युलेट करायचा असतो. तर बघा, त्याचे ट्रिक्स काय बघा. Two values of flux are given, use this formula. जर दोन व्हॅल्यू फ्लक्सच्या दिलेला असतील तर हा फॉर्म्युला यूज करायचा. बघा, सेल्फ इंडक्टन्ससाठी L A is equal to N A into phi A upon I एचं युनिट आहे एम एच. त्यानंतर second formula L B is equal to N B phi B upon I B, unit आहे एम एच. आता त्यानंतर म्युच्युअल इंडक्टन्सचा फॉर्म्युला काय बघा. Mutual inductance step step two हा कॅल्क्युलेट केला जातो एमनी. त्याचा formula K into L A into L B root आणि याचं युनिट आहे एम एच. थर्ड फॉर्म्युला आहे आपला कॅल्क्युलेट करण्यासाठी कोइफिशंट ऑफ कपलिंग. आता बघा, कोइफिशंट ऑफ कपलिंग ते गिवन व्हॅल्यू दिला असती, how many percent of flux link with other coil, किती पर्सेंट फ्लक्स लिंक झाला आहे दुसऱ्या कॉईलबद्दल, दुसऱ्या कॉईल बरोबर, त्याला काय म्हणतात कोइफिशंट ऑफ कपलिंग. आता बघा, हंड्रेड पर्सेंट जर लिंक झाला आहे तर आता बघा, इथं पर्सेंटेजला हंड्रेडनी डिवाइड करणे, we get coefficient of coupling value. आता बघा, इथं हंड्रेड पर्सेंट आहे ना, मी याला हंड्रेडने डिवाइड केलं तर किती आला वन. सिक्स्टी पर्सेंट याला हंड्रेडने डिवाइड केलं तर काय आला झिरो पॉईंट सिक्स. हा आला केची व्हॅल्यू. के आपल्याला पर्सेंटेजमध्ये दिला जातो, तो आपल्याला डिवाइड करून व्हॅल्यूमध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, इम्पॉर्टंट फॉर्म्युले ऑन. आता सेकंड ट्रिक्स अशी आहे की one value of flux are given in example. जर एक व्हॅल्यू दिली असेल फ्लक्सची एक्झाम्पलमध्ये तर बघा काय करायचं. त्यासाठी सेल्फ इंडक्टन्सचा फॉर्म्युला आहे L A is equal to N A into phi A upon I A, याचं युनिट आहे एम एच किंवा एच. त्यानंतर म्युच्युअल इंडक्टन्स बघा, म्युच्युअल इंडक्टन्सचा फॉर्म्युला काय आहे M is equal to N B into K into phi phi इथं phi B. Okay, phi B unit काय त्याचं एम एच एच. त्यानंतर आपल्याला आता जर ह्या ट्रिक्सवर क्वेश्चन जर आले, याच्यावर जर क्वेश्चन आला तर थर्ड काय विचारला जातो आपल्याला E M F induce in coil, E M F induce in coil, त्याच्यावर म्युच्युअल इंडक्टन्स आणि सेल्फ इंडक्टन्स असतं. बघा, तर म्युच्युअल इंडक्टन्ससाठी काय फॉर्म्युला आहे E is equal to minus M D I by D T. Second self इंडक्टन्सवर काय फॉर्म्युला आहे E is equal to L D I by D T. L म्हणजे काय इंडक्टन्स, सेल्फ इंडक्टन्स आणि इथं म्युच्युअल इंडक्टन्स.
आता इथं म्युच्युअल इंडक्टन्स इथं व्हॅल्यू टाकायची, बाकीच्या व्हॅल्यू आपल्याला गिवन असणार आहे. ह्या गिवन असणार, इथं टाईम गिवन असन, त्यानंतर इथं करंट गिवन असन आणि बाकी फक्त इथं एमची व्हॅल्यू पुट करायची. इथं सेम एलची व्हॅल्यू पुट करायची म्हणजे सेल्फ इंडक्टन्सची. त्यानंतर करंट आपल्याला गिवन असणार आहे आणि डी टी पण गिवन असणार आहे, म्हणजेच टाईम पण गिवन असणार आहे. बरं, बरोबर. तर चला आता आपण फर्स्ट एक्झाम्पल सॉल्व करू. Latest example two thousand twenty four. बघा आता बघा आपल्याला गिवन काय दिले आपण ते बघू. फर्स्ट आपल्याला काय दिले क्वेश्चन वाचू. Two coil with one two five zero and one six zero zero turns are placed side by side such that sixty percent of flux produced by first coil link with second coil. Magnetic flux sixty uh, mu W B and eighteen mu W B is produced by each coil. When a current five ampere flow through them separately, calculate self inductance of each coil and mutual inductance and coefficient of coupling. आता बघा, आता आता इथं टू कॉईलसाठी आपल्याला इथं एन एची व्हॅल्यू दिलेली आहे बघा किती, वन टू फाय झिरो. त्याच्यानंतर इथं सेकंड टर्न्स काय आहे, एन बी, बरोबर, सेकंड टर्न्सची व्हॅल्यू दिलेली. आता दोन फ्लक्स दिलेले, दोन फ्लक्स आहे का क्वेश्चनमध्ये बघा, इथं दोन फ्लक्स आहे मॅग्नेटिक फ्लक्स, नंतर इथं पण दोन फ्लक्स आहे, बरोबर. दोन फ्लक्स दिले म्हणल्यावर आपल्याला ट्रिक्स वन वापरायची, ते फॉर्म्युले वापरायचे त्यासाठी. आता बघा मी गिवन राईट करतो. तर गिवन पहिलं कॉईल वन, तुम्ही कॉईल ए, इथं कॉईल बी नाव देतो, बरोबर. कॉईल एसाठी माझा एन ए किती आहे, एन ए बघा वन टू फाय झिरो आणि कॉईल बीसाठी एन बी किती आहे वन सिक्स झिरो झिरो, बरोबर. त्यानंतर आता आता सिक्स्टी पर्सेंट बाजूला राहू द्या, मी तुम्हाला ते नेक्स्ट नंतर सांगतो. आता त्याच्यानंतर फ्लक्स किती, magnetic flux of sixty mu B, sixty mu B and eighty mu B is produce by each coil. आता जो सिक्स्टी हा फर्स्ट कॉईलसाठी आहे आणि जो एटी हा सेकंड कॉईलसाठी. आता सिक्स्टी बघा, सिक्स्टी ना म्हणजे मग फाय आपल्याला A, phi A equal to sixty mu W B हा असं आहे. मग आता याला कन्वर्जन करू आपण. म्यू म्हणजे काय मायक्रो, म्हणजे sixty into ten raise to minus six W B, बरोबर. त्यानंतर एन बी म्हणजे फाय बी, हा किती दिलेला आहे बघा इथं एटी, किती दिलेला आहे एटी म्यू डब्ल्यू बी, बरोबर ना. आता त्याला कन्वर्ट करू आपण Eighty into ten raise to minus six W B. आता हे झालं आपल्या फ्लक्सच्या व्हॅल्यू. त्यानंतर आपण नेक्स्ट बघू, when current five ampere flow through them separately. दोघांमधून करंट फाईव्ह अँपियर फ्लो होतोय. मग आता करंट एन एसाठी म्हणजे कॉईल एसाठी किती आहे? फाईव्ह अँपियर. आणि नेक्स्ट कॉईलसाठी करंट बी कॉईलसाठी किती आहे? Five ampere. दोन्ही कॉईलमधून सेपरेटली फ्लो होतो आहे. त्याच्यानंतर बघा आता calculate self inductance of each coil, त्यानंतर mutual inductance and coefficient of coupling. आता बघा, म्युच्युअल इंडक्टन्ससाठी आपल्याला केची व्हॅल्यू माहीत पाहिजे फाइंड करायला. त्यासाठी आता इथं मी तुम्हाला साईडला सांगतो. आता बघा, के के म्हणजे काय? कोइफिशियंट ऑफ कपलिंग, बरोबर. त्यासाठी आपण वर ट्रिक्स काय बघितली बघा, तुम्हाला ट्रिक्स दाखवतो. वर आपण ट्रिक्स काय दि- दिली? पर्सेंटेज असेल तर त्याला हंड्रेडने डिवाईड करायचं. कोइफिशियंट ऑफ क कपलिंग पर्सेंटेजमध्ये आपल्याला गिवन असणार आहे आणि इथं पर्सेंटेजमध्ये आपल्याला गिवन दिले, सिक्स्टी पर्सेंट दिलेलं आहे, सिक्स्टी पर्सेंट दिलेलं आहे. त्याला सिक्स्टीला आपण हंड्रेडने डिवाईड करू, किती आला? झिरो पॉईंट सिक्स. के किती आला? झिरो पॉईंट सिक्स आला, बरोबर. त्याच्यानंतर बघा, आता आपण फर्स्ट काय कॅल्क्युलेट करू? Self inductance. First काय कॅल्क्युलेट करू? Self inductance. पहिलं काय कॅल्क्युलेट करायचं? Self inductance for coil A, self inductance for coil A, next for coil B. बघा, एक्झाममध्ये सॉल्व करताना तुम्ही खाली खाली करा. मी इथं एक एक कॅल्क्युलेट तुम्हाला समजण्यासाठी करतो आहे. आता बघा, एल ए फॉर्म्युला बघा, सेल्फ इंडक्टन्स कॉईलचा फॉर्म्युला वर आपण दिलेला आहे. बघा, L A is equal to N A into phi A upon I A, L B equal to N B phi B upon I B, बरोबर. आता त्यानंतर आपण फॉर्म्युला फॉर्म्युला राईट करून घेऊ. इथं काय फॉर्म्युला आहे? N A into phi A upon I A. त्याच्यानंतर L B N B into phi B upon I B, बरोबर. आता व्हॅल्यू पुट करू आपण. व्हॅल्यू एन ए किती दिला आपला? One two five zero. आता फाय ए म्हणजे फ्लक्स किती आहे? Sixty into ten raise to minus six, okay, upon current किती आहे? फाईव्ह. त्यानंतर इकडलं किती दिलेलं आहे आपल्याला? एन बी किती दिलं आहे? One six zero zero into phi B किती दिलेला आहे? Eighty into ten raise to minus six, बरोबर, अपॉन करंट किती आहे? फाईव्ह. आता हे दोन्हींच्या व्हॅल्यू आपण काढू. बघा, आता मी कॅल्सीवर काढतो. Numerator upon denominator, two five zero into sixty into ten raise to minus six upon five sorry upon five किती आलं बघा, zero point zero one five हे मीटर एचमध्ये आलं. आता आपण एचमध्ये कन्वर्ट सॉरी थाउजंडनी मल्टिप्लाय केल्यानंतर किती आलं, फिफ्टीन फिफ्टीन एच. ओके, हे झालं आपला ॲन्सर. त्यानंतर बघा आता सेकंड आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. सेकंड सेकंडसाठी मी करतो six zero zero into eighty into ten raise to minus minus six upon किती फाईव्ह. हे किती आलं, zero point zero two five six हे मीटर एचमध्ये आलं. आता आपण याला एचमध्ये कन्वर्ट करायला काय करू, हं थाउजंडनी मल्टिप्लाय करू, एम काढून टाकू. किती आलं बघा, ट्वेंटी फाय पॉईंट सिक्स हे किती आलं एच. हे आलं सेकंड कॉईलसाठी सेल्फ इंडक्टन्स, आणि हे फर्स्ट कॉईलसाठी आणि हे सेकंड कॉईलसाठी, बरोबर. आता त्यानंतर आपल्याला काय काढायचं आहे, दोन काढून झाले. आता त्यानंतर स्टेप टू आपल्याला काय करायची, सेल्फ इंडक्टन्स. टू काय काढायची आपल्याला, म्युच्युअल इंडक्टन्स. त्याच्यासाठी फॉर्म्युला काय आहे, M is equal to K into L A into L B आणि त्याचा रूट, बरोबर. आता चला mutual inductance, step two mutual inductance, त्याचा फॉर्म्युला राईट करून घेऊ तुम्ही. M is equal to K into L A into L B, बरोबर. तर केची के आपल्याला कोइफिशियंट ऑफ कपलिंग म्हणजे किती दिलं आहे, झिरो पॉईंट सिक्स इंटू आता एल ए किती आहे फिफ्टीन, हा फिफ्टीन इंटू आता एल बी किती दिलेला आहे तुम्हाला, किती आला आपला ट्वेंटी फाय पॉईंट सिक्स. आता कॅल्सीमध्ये आपण पुट करू fifteen into twenty five point six, बघा किती आला आन्सर, किती आलं one one point seven five meter H यामध्ये आन्सर आला आपलं. बघा सॉरी इथं मीटर एच पण घेऊ शकतात किंवा आता बघा आपली व्हॅल्यू किती आली इथं eleven point seventy five meter एचमध्ये आली आपली. हे झालं आपलं फायनल ॲन्सर म्युच्युअल इंडक्टन्सचं. त्यानंतर आपल्याला त्यांनी काय फाइंड करायला लावलं इथं बघा क्वेश्चनमध्ये. त्यानंतर कोइफिशियंट ऑफ कपलिंग, आता कोइफिशियंट ऑफ कपलिंगचं खाली तर राईट करून घेऊ. कोइफिशियंट ऑफ ऑलरेडी आपण काढलेला आहे कोइफिशियंट ऑफ, आणि मी सी राईट करतो फक्त, त्याची व्हॅल्यू किती आली झिरो पॉईंट सिक्स. एवढं फक्त ॲन्सर राईट केलं तरी तुम्हाला मार्क्स मिळून जातील. बघा लेटेस्ट ट्वेंटी फोरला आलेला क्वेश्चन आहे, एफ ई दोन हजार चोवीस पॅटर्ननुसार ट्वेंटी फोरला फर्स्ट टाईम आलेला क्वेश्चन आहे हा. इम्पॉर्टंट एक्झाम्पल आहे, पेपरला येऊ शकतो. जर दोन फ्लक्स आले तर काय करायचं आणि वन फ्लक्स आला तर काय करायचं हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता यावर बेस तुम्हाला, आता मी फर्स्ट ट्रिक्सवर तुम्हाला क्वेश्चन दिला आहे, यावर बेस क्वेश्चन हा तर तुम्हाला तुम्ही बुकमध्ये शोधा आणि तो राईट करा आणि त्यानंतर आपले फॉर्म्युले टाकून आन्सर काढा. म्युच्युअल इंडक्टन्स म्हणजे इथं कॉईल बीचा काढायला लावतील, कॉईल बीचा किंवा इथं कॉईल एचा काढायला लावतील, कोणतं पण येऊ शकतं. इथं कॉईल ए किंवा कॉईल इथं पण किंवा कॉईल ए किंवा कॉईल बी, हे दोन्हीतून येऊ शकतं. तर इम्पॉर्टंट आहे, हे फॉर्म्युले नोट डाऊन करा, एक्झाम्पल सॉल्व करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.